नमस्कार, ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकरीविषयी माहिती मिळवण्यासाठी समोर दिलेल्या सबस्क्राईब या बटनावरती क्लिक करा व चॅनलला नक्की लाईक करा. आज भारतीय रेल्वेत तीनशे अडुसष्ट जागांसाठी भरती निघालेली आहे. जाहिरात क्रमांक आहे झिरो चार दोन हजार पंचवीस. एकूण पदसंख्या आहे तीनशे अडुसष्ट. सदर पदाचे नाव आहे सेक्शन कंट्रोलर. एकूण पदसंख्या तीनशे अडुसष्ट जागांची भरती निघालेली आहे. सदर भरतीसाठी शैक्षणिक पात्रता ही पदवीधर उमेदवार कोणताही या भरतीसाठी अर्ज करू शकतात. जे आपण उमेदवारांची पदवी उत्तीर्ण आहे, ते सर्व उमेदवार या भरतीसाठी अर्ज करू शकतात. सदर भरतीसाठी वयाची अट आहे एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी ओपन कॅटेगरीसाठी वीस ते तेहतीस वर्ष, एस सी एस टीसाठी पाच वर्षाची सूट आहे व ओ बी सी उमेदवारांना तीस तीन वर्षे सूट देण्यात आलेली आहे. नोकरीची ठिकाणी संपूर्ण भारत देशात कोणत्याही ठिकाणी इंडियन रेल्वेच्या स्टेशनमध्ये तुमची नियुक्ती होऊ शकते. सदर भरतीसाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे व ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला परीक्षा फी ही general, O B C, E W S या उमेदवारांना पाचशे रुपये आहे व S C, S T, ex serviceman, transgender, E B C महिलांना दोनशे पन्नास रुपये परीक्षा फी आकारण्यात आलेली आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, रात्री बाराच्या अगोदर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. सदर भरतीविषयी सविस्तर माहिती पाहण्यासाठी खाली दिलेली ड्राईव्ह गुगल डॉट फाईल आहे, या वेबसाईटला गेल्यानंतर तुम्हाला सविस्तर माहिती भेटणार आहे. ती पाहून तुम्ही पूर्णपणे पी डी एफ सविस्तर वाचा व त्याच्यामध्ये नियम, अटी, भरतीची क्वालिफिकेशन सर्व माहिती देण्यात आलेली आहे व फॉर्म कसा भरायची प्रोसेस दिलेली आहे. त्यानुसार तुम्हाला अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला R B R R B apply dot G O dot in या वेबसाईटला जाऊन तुम्हाला प्रथमतः रजिस्ट्रेशन करायचं आहे व नंतर तुम्हाला पूर्णपणे फॉर्म फिलअप करून एक्झाम फी पेड करायची आहे व फॉर्म सबमिट करायचा आहे. सदर अधिकृत वेबसाईट इंडियन रेल्वेविषयी माहिती मिळवण्यासाठी तुम्हाला Indian railway dot G O dot in वेबसाईटला गेल्यानंतर भारतीय रेल्वेविषयी सविस्तर माहिती वेबसाईटला देण्यात आलेली, ती पाहून तुम्ही पाहू शकता. सदर भरती ही इंडियन रेल्वे व सेंट्रल गव्हर्नमेंट अंडरमध्ये आहे व ज्यांचे पण जे पण विद्यार्थी पदवीधर झालेले आहेत, त्यांनी सर्वांनी या भरतीसाठी अर्ज करू शकता. धन्यवाद.